नमस्कार मंडळी, कल्पना करा जर कोणी तुम्हाला असं सांगितलं की रात्रीच्या फक्त 5 सवयी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात, तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवाल का? 60 वर्षांवरील भारतातील 72% ज्येष्ठ नागरिक दररोज सकाळी काही ना काही वेदना किंवा अशक्तपणा घेऊनच उठतात. मग ते सांधेदुखी असो, लघवीच्या समस्या असोत किंवा मग झोपेचा त्रास असो. पण असे काही लोक आहेत जे 90 वर्षांपर्यंत पोहोचल्यानंतरही पूर्णपणे तंदुरुस्त आहेत. तर रहस्य काय आहे? आपण आजच्या व्हिडिओमध्ये या 5 सवयींबद्दल जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही आपल्या Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त वृद्ध व्यक्तींपर्यंत शेअर देखील करा. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच आपण सुरुवात करूया. भारतीय ज्येष्ठांचं जीवन बदलेल असे काहीतरी व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेणं आणि त्या अंमलात आणणं फार महत्त्वाचं आहे. आपण बऱ्याच वृद्धांमध्ये बऱ्याच आजारपण बघतो, पण हे वृद्धांचे आजारपण जे आहे ते काही सवयींमुळे असतं. जे सवयींशी जोडलेलं असतं ते औषधांशी नाही. विशेषतः झोपण्यापूर्वीच्या सवयी ज्या शरीर सुधारतात किंवा मग खराब करतात. WHO आणि एम्सच्या संशोधनानुसार जे लोक रात्रीच्या झोपेला प्राधान्य देतात आणि नियमित दिनचर्या पाळतात त्यांना हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक आणि नैराश्याचा धोका 60%पर्यंत कमी असतो. आज मी तुम्हाला अशा शेळके काकांबद्दल सांगणार आहे जे सध्या 93 वर्षांचे आहे आणि त्यांनी सर्व प्रकारच्या आजारांपासून स्वतःचं संरक्षण केलेलं आहे. जर तुमचं वय 60, 70 किंवा मग 80पेक्षा जास्त असेल तर हा व्हिडिओ कृपया करून काळजीपूर्वक पहा, कारण यात दीर्घायुष्य आणि गाढ झोपेचं रहस्यसुद्धा आहे. सवय क्रमांक 1 आहे झोपण्यापूर्वी तुमचे पाय कोमट पाण्यामध्ये ठेवणं. तुम्हाला प्रत्येकालाच माहीत असेल की जर पाय दुखत असतील तर ते पाय आपल्याला कसेच झोपू देत नाही. पुण्यातील एक 72 वर्षीय हरिभाऊ काका आहेत आणि त्यांना एक जुनी सवय होती, जेवणानंतर लगेच झोपणं. पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांना झोपच येत नव्हती. त्यांनी औषधं घेतले होते, मंत्र म्हटले होते, पण गाढ झोप येत नसायची. एके दिवशी त्यांच्या नातवाने त्यांना त्यांच्या मोबाईल फोनवरती एक व्हिडिओ दाखवला. आजोबा, एकदा गरम पाण्यात तुमचे पाय भिजवून तर पहा. तेव्हा पहिल्यांदा 10 मिनिटे गरम पाण्यात पाय भिजवले, तेव्हा तो त्यांच्या रात्री औषधांशिवाय 7 तास ते झोपू शकले. त्यांच्या पायांच्या तळव्यांमध्ये मेंदूच्या झोपेच्या केंद्राशी जोडलेले हजारो मज्जातंतू असतात. जेव्हा तुम्ही तुमचे पाय गरम पाण्यामध्ये भिजवता तेव्हा रक्तवाहिन्या पसरतात आणि शरीराचं तापमान संतुलित होतं, ज्यामुळे मेंदूला झोपेचा संप्रेरक मेलाटोनिन सोडण्याचा संकेत मिळतो. एका जपानी अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की 40 अंश सेल्सिअस तापमानात फक्त 10 मिनिटे पाय भिजवल्याने झोपेची गुणवत्ता 48% सुधारते. रात्री गरम पाण्यात पाय भिजवण्याची सवय तुम्ही कधी लावली आहे का? हो असल्यास 1 टाईप करा आणि नाही असल्यास 0 टाईप करा, जेणेकरून मला कळेल की किती जणांनी हे वापरून पाहिलं आहे.
काय करायचं आहे, बादली कोमट पाण्याने भरायची आहे. तापमान सुमारे 38 ते 40 अंश सेल्सिअस असावे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु असेल तर नक्की टाका, कारण यामुळे नसा शांत होतील. तुमचे दोन्ही पाय गुडघ्यांपर्यंत पाण्यामध्ये बुडवायचे आहे. 10 ते 12 मिनिटे आरामामध्ये बसा. पाण्यातून काढल्यानंतर ते वाळवा, सुकवा आणि त्याच्यानंतर मोजे घाला, जेणेकरून ते पाय उबदार राहतील. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या काळामध्ये मऊ संगीत ऐकू शकता किंवा प्राणायामसुद्धा करू शकता. यामुळे परिणाम दुप्पट होतो. जर तुम्हाला हिवाळ्यामध्ये सांधेदुखी आणि पायांमध्ये मुंग्या येत असतील तर पाण्यामध्ये निलगिरी किंवा लॅव्हेंडर तेलाचं 2 थेंब घालायचे आहे. यामुळे नसांना जलद आराम मिळतो आणि गाढ झोप येते. पुढील उपायात फक्त एका कपमध्ये झोप आणणारे पिवळे पेय जाणून घेणार आहोत, जे केवळ झोप आणत नाही तर हाडे देखील मजबूत करतं. तर सवय क्रमांक 2 आहे कोमट हळदीचं दूध. पण येथे एक खास युक्ती आहे. जर तुम्ही दररोज सकाळी शरीरदुखी, सांधे कडक होणं, थकवा घेऊन उठलात तर मला माफ करा, ते म्हातारपण नाही तर झोपण्यापूर्वीची तुमचीच चूक आहे. मुंबईमधील एक 72 वर्षीय उमाताई आहेत आणि त्या अनेक महिन्यांपासून सांधेदुखी आणि झोप न येण्याच्या समस्येने त्रस्त आहेत. दररोज सकाळी त्यांना असं वाटत होतं की त्यांचे शरीर दगड बनले आहेत. त्यांनी वेदनाशामक औषधं घेतली, परंतु काही दिवसांनी तीच समस्या त्यांना परत आली. एके दिवशी त्यांच्या सुनेने त्यांना म्हटलं, दररोज रात्री हळदीचं दूध आजी प्यायची, ती कधीही आजारी पडली नाही. उमादेवींनी विचार केला, चला आपण पण प्रयत्न करून बघूया. रात्री जेवणानंतर 30 मिनिटांनी रात्री 9 वाजता त्यांनी हळदीचं दूध प्यायला. पहिल्या रात्री त्यांना विशेष काहीच वाटलं नाही, पण चौथ्या दिवशी त्या म्हणाल्या, मी कोणत्याही वेदनेशिवाय झोपी गेले आणि उठताच त्यांना हलकं डोकं जाणवलं. 15 दिवसांमध्ये फरक स्पष्टपणे दिसून आला. आता ती आधाराशिवाय पायऱ्या चढते आणि सकाळी उठताच तिची पाठसुद्धा सरळ ठेवते. तुम्हाला कदाचित प्रश्न पडत असेल की दुधामध्ये खरोखरच इतकी शक्ती आहे का? तर हो, एक हळदीमध्ये आढळणारे कर्क्युमिन शरीरातील जळजळ कमी करतं. ही तीच जळजळ आहे ज्यामुळे आपल्या सांधे, मणक्याच्या आणि स्नायूंमध्ये वेदना होतात. दुसरं, दुधातील ट्रिप्टोफॅन आणि कॅल्शियम मन शांत करतं आणि झोपेचे संप्रेरक मेलाटोनिन सक्रिय करतं. तिसरं म्हणजे ICMR आणि एम्सच्या अहवालानुसार रात्रीचं हळदीचं दूध पिणाऱ्या ज्येष्ठांना झोपेच्या खोलीमध्ये 40% वाढ होते. रात्री वारंवार जागं होण्याची समस्या 50% कमी होते. सांधेदुखी हळूहळू नियंत्रित होऊ लागते. याचा अर्थ असा की फक्त एका उपायाने तुम्हाला झोप, हाडे आणि पचनशक्ती सुधारते.
आता मला सांगा, तुम्ही रात्री हळदीचं दूध पिता का? जर हो तर खाली 1 टाईप करा, जर नसेल तर 0 टाईप करा आणि आज रात्रीपासून सुरुवात करा. तुमच्या कमेंट्समधून तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल किती जागरूकता आहे हे मला कळेल. तुम्ही काय करावं, जर ही सवय लावायची असेल तर ते योग्य पद्धतीने करा. पहिली पायरी म्हणजे 1 कप गाय किंवा म्हशीचं दूध घ्या. कमी चरबीयुक्त दूध सर्वोत्तम आहे. दुसरी पायरी, त्यात अर्धा चमचा शुद्ध हळद पावडर घाला. लक्षात ठेवा, हळद शुद्ध असावी, भेसळयुक्त नसावी. तिसरी पायरी आहे, दूध उकळताना त्यात काळी मिरी घाला. काळी मिरीमध्ये पायपरीन असतं, जे शरीर हळदीच्या कर्क्युमिनचे शोषण 2000% वाढवतं. चौथी पायरी म्हणजे कोमट झाल्यावर हवं असल्यास अर्धा चमचा मध घाला, परंतु साखर न घालण्याची काळजी घ्या, कारण ते तुमच्या झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम करू शकते. पाचवी पायरी, जेवणानंतर 40 मिनिटे आणि झोपण्यापूर्वी 15 ते 20 मिनिटे हे दूध प्या. बोनस टिप अशी आहे, हळदीचं दूध पिल्यानंतर जर तुम्हाला गॅस किंवा पोटफुगीचा त्रास होत असेल तर तुम्ही चिमूटभर कॅरम बियाणे किंवा सुका आलं पावडर जी आहे ती सुद्धा घालू शकता. यामुळे पचन सुधारतं आणि दूध चांगलं पचनास मदत होते, ज्यामुळे रात्री गाढ झोप येते. काही वृद्ध लोक दुधामध्ये बदाम तेलाचा एक थेंब देखील घालतात, याचा थेट हाडांना फायदा होतो. आता कल्पना करा, जर 1 कप दूध इतके प्रभावी असेल तर 5 मिनिटांचा श्वास घेण्याच्या तंत्राने काय करता येईल. पुढील सवयीमध्ये एका विशेष श्वास घेण्याच्या तंत्राबद्दल आपण जाणून घेऊया, जे झोपण्यापूर्वी फक्त 2 मिनिटांमध्ये तुमचं मन शांत करते, जसं की तुम्ही रिमोटने दिवे बंद करत आहात. सवय क्रमांक 3, अंथरुणावर झोपताना 4 ते 8 श्वास घेण्याच्या तंत्राचा वापर करा. रात्री झोपल्यानंतर जर तुमचं मन शांत होत नसेल, मग तुम्ही चिंता, भूतकाळातील आठवणी किंवा उद्याची चिंता असो, तर ही सवय तुमच्या झोपेचा सर्वात मोठा शत्रू बनली आहे. 78 वर्षीय प्राध्यापक आहेत सतीशजी आणि ते पुणे विद्यापीठातून निवृत्त झाल्यानंतर दररोज रात्री 2 वाजता उठण्यास त्रास देत होते. जरी त्यांना झोप लागली तरी ते मध्यरात्री उठायचे आणि नंतर सकाळपर्यंत उलटे फिरायचे. त्यांनी सर्व काही करून पाहिलं होतं, झोपेच्या गोळ्या, मंत्र, हर्बल टी, पण काहीही कायमस्वरूपी परिणाम करत नव्हते. एके दिवशी त्यांचा नातू म्हणाला, आजोबा, श्वास घेण्याचं तंत्र आहे, 4-7-8, फक्त 5 मिनिटे करून बघा. पहिल्या रात्री अंथरुणावर झोपताना त्यांनी ही पद्धत वापरून पाहिली. 4 सेकंद श्वास घ्यायचा, 7 सेकंद श्वास धरून ठेवायचा आणि 8 सेकंद श्वास सोडायचा. तिसऱ्या रात्रीपासून त्यांनी स्वतः म्हटलं की असं वाटतं की त्यांचं मन बटनाने बंद केलं जात आहे. आता तो रात्री 10:30 वाजता झोपायला जातात आणि सकाळी 5:30 वाजता कोणत्याही त्रासाशिवाय उठतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की फक्त श्वास घेण्याने मन शांत होऊ शकतं का? तर हो. 4-7-8 हे तंत्र पॅरासिम्पॅथेटिक मज्जासंस्था सक्रिय करते. ही तीच प्रणाली आहे जी आपल्या शरीराला विश्रांती आणि पचन मोडमध्ये ठेवते. दुसरं, जेव्हा तुम्ही या पद्धतीने श्वास घेता तेव्हा तुमचं हृदय गती मंदावतं, रक्तदाब कमी होतो आणि मेंदूला झोपेचा सिग्नल मिळतो. तिसरं म्हणजे एका मेडिकल स्कूल याला मज्जासंस्थेसाठी नैसर्गिक शांतता देणारी पद्धत म्हणतं, म्हणजेच मेंदूसाठी एक नैसर्गिक शांतता देणारी पद्धत. अमेरिकेमध्ये केलेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की 65 वर्षांवरील लोक जे दररोज या तंत्राचा सराव करतात त्यांच्या झोपेच्या गुणवत्तेमध्ये 43% सुधारणा आणि तणाव पातळीमध्ये 58% घट झाली. आता तुमची पाळी आली आहे. झोपण्यापूर्वी तुम्ही कधी असा श्वासोच्छ्वासाचा व्यायाम केला आहे का? टाईप करा जर हो असेल आणि टाईप करा 0 जर नाही असेल तर. आणि आज रात्री या सोप्या तंत्राचा सराव सुरू करा. तुमची टिप्पणी अनेक ज्येष्ठ प्रेक्षकांना प्रेरणा देऊ शकते. काय करायचं आहे आता हे तंत्र टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. पहिली पायरी काय आहे? रात्री अंथरुणावर झोपताना तुमचं शरीर आरामदायी स्थितीमध्ये आणण्यासाठी प्रथम 2 ते 3 खोल श्वास घ्या. दुसरी पायरी अशी आहे, 1, 2, 3, 4 सेकंदांसाठी नाकातून हळूहळू श्वास घ्या. तिसरी पायरी आहे, आता तो श्वास 7 सेकंदांसाठी धरून ठेवा. जबरदस्तीने श्वास घेऊ नका याची काळजी घ्या. सराव हळूहळू वाढेल. चौथी पायरी आहे, आता हार न मानता 8 सेकंदांसाठी तोंडातून श्वास सोडा. जणू काही फुग्यातून हवा आपोआप बाहेर पडत आहे. पाचवी पायरी आहे, ही प्रक्रिया कमीत कमी 4 वेळा करायची आहे आणि तुम्हाला हवे असल्यास 8 वेळा करा. तुम्हाला आढळेल की तिसऱ्या आणि चौथ्या वेळी तुमचे डोळे जड वाटू लागतात आणि तुमचं मन शांत होऊ लागतं. बोनस टिप अशी आहे, तुमची इच्छा असल्यास तुम्ही या तंत्रासोबत गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही सुखदायक संगीतसुद्धा ऐकू शकता. हे श्वासोच्छ्वासाचे समक्रमण करण्यास आणि झोपेची गाढता वाढवण्यास मदत करतं. काही वडीलधारी लोक या तंत्राला मनाचा पंखा बंद करणं असंही म्हणतात, कारण ते विचारांची उष्णता शांत करत असतं. आणि जर तुम्ही जपमाळ वापरत असाल तर प्रत्येक श्वासासोबत एक मंत्र जप करा. हे तुमचं मन पूर्णपणे वर्तमानात आणतं. पण आणखी एक सवय आहे जी दररोज रात्री ही शांती चोरते, तुमचा मोबाईल फोन तुमच्या उशीजवळ ठेवणं. पुढच्या सवयीमध्ये मोबाईल फोनचा निळा प्रकाश आणि सूचना शांतपणे तुमचे मेलाटोनिन कसे दाबतात आणि तुम्ही त्यापासून स्वतःचं संरक्षण कसे करू शकता हे जाणून घ्या. गैरसमज विरुद्ध तथ्य. गैरसमज हा आहे की झोपण्यापूर्वी TV पाहणं थकवा दूर करतं आणि खरी गोष्ट म्हणजे तथ्य हे आहे की स्क्रीनवरील निळा प्रकाश मेलाटोनिनला 50% कमी करतो, ज्यामुळे झोप उशिरा येते. तुमचा विश्वास काय आहे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मिथक आणि तथ्य नक्की काय आहे ते सांगा. सवय क्रमांक 4 आहे, रात्री तुमचा मोबाईल फोन तुमच्या बेडपासून दूर ठेवणं. जर तुम्ही झोपताना तुमचा मोबाईल फोन उशीखाली किंवा हातामध्ये ठेवला तर तुम्ही दररोज तुमच्या झोपेलाच नव्हे तर तुमच्या मेंदूच्या आरोग्याला सुद्धा हानी पोहोचवत आहात. सोलापूर येथील एक 70 वर्षीय शर्माजी आहेत आणि यांनी दररोज सकाळी डोकं जड वाटणं, डोळे जळजळ करणं, अस्वस्थतेची तक्रार केली. त्यांनी चष्मा बदलला, त्यांचा रक्तदाब तपासला आणि MRI देखील केला, परंतु सर्व काही ठीक आहे. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा झोपताना तुम्ही तुमचा मोबाईल फोन कुठे ठेवता, तेव्हा ते म्हणाले, डॉक्टर, अलाराम घड्याळ उशीखाली सारखंच असतं आणि तुम्ही झोपी जाईपर्यंत व्हॉट्सअप देखील चालूच असतं.
तर तेव्हा डॉक्टर त्यांना हसून म्हणाले, तुमच्या समस्येचं मूळ तर हेच आहे. फक्त एक बदल केला आणि मोबाईल जो आहे तो बेडपासून 6 फूट अंतरावरती ठेवला आणि झोपण्याच्या 30 मिनिटे अगोदर स्क्रीन बंद केले. फक्त 7 दिवसांमध्ये ते स्वतःला म्हणाले की आता सकाळी उठताच मला ताजंतवानं वाटतं, डोकेदुखी गेली आहे आणि मी गाढ झोपतो. तुम्ही कदाचित विचार करत असाल, झोपेमध्ये व्यत्यय आणणारा मोबाईल फोन म्हणजे काय? मोबाईल फोनच्या स्क्रीनवरून येणारा झोपेचा आवाज ऐका. निळा प्रकाश मेंदूच्या पायनल ग्रंथींवरती परिणाम करतो, ज्यामुळे मेलाटोनिन हार्मोनचे उत्पादन 40 ते 60% कमी होते. हे मेलाटोनिन आपल्या नैसर्गिक झोपेच्या आणि जागे होण्याच्या चक्राचे नियमन करते. मोबाईल फोनमधून निघणारे EMF लाटा किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड शरीराच्या न्यूरल नेटवर्क आणि हृदयाच्या लयीवर देखील परिणाम करतात, ज्यामुळे ताण, चिंता आणि झोपेचा त्रास होतो. एम्स दिल्लीच्या अहवालानुसार जे लोक मोबाईल फोन 1 फुटापेक्षा कमी अंतरावर ठेवून झोपतात त्यांना सकाळी झोपेची खोली 60% कमी होते आणि थकवा जास्त जाणवतो. आता मला सांगा, तुम्हीही तुमचा मोबाईल फोन डोक्याजवळ ठेवून झोपता का? जर हो तर खाली 1 टाईप करा, जर नाही तर खाली 0 टाईप करा. आणि तुम्हाला आधीच चांगली सवय आहे का ते पण शोधा. तुमची कमेंट जी आहे ती केवळ आपल्यामध्येच नाही तर इतर ज्येष्ठ प्रेक्षकांमध्ये सुद्धा जागरूकता निर्माण करू शकते. आपण काय करायचं आहे आता? हा प्रश्न असा आहे की सवय कशी सुधारायची. पहिली पायरी आहे, प्रथम तुमच्या फोनवर ब्ल्यू लाईट फिल्टर चालू करा. जर तुमच्या फोनमध्ये नाईट मोड किंवा बेड टाईम मोड असेल तर तो रात्री 9 नंतर सक्रिय करा. दुसरी पायरी, झोपायला जाताना तुमचा फोन कमीत कमी 5 ते 6 फूट दूर ठेवा, उदाहरणार्थ खोलीच्या कोपऱ्यामध्ये, टेबलावरती किंवा शेल्फवरती. तिसरी पायरी आहे, जर तुम्ही तुमचा फोन अलार्म म्हणून वापरत असाल तर घरी जुने अलार्म जे असतात, अलार्म घड्याळ ज्याला म्हणतो, तर ते तुम्ही आणू शकता. यामुळे तुमच्या फोनवरील तुमचं अवलंबित्व कमी होईल. चौथी पायरी, झोपण्यापूर्वी किमान 30 ते 45 मिनिटे स्क्रीनकडे पाहणं थांबवा. पुस्तक वाचा, भजन ऐका किंवा डोळे बंद करा आणि खोल श्वास घ्या. पाचवी पायरी अशी आहे, रात्री तुमच्या फोनवरील व्हॉट्सॲप किंवा मग यूट्यूब सूचना बंद करा, कारण वाजणारा आवाज मेंदूला देखील सक्रिय करतो. बोनस टीप अशी आहे, जर तुम्हाला तुमचा मोबाईल फोन सकारात्मक सवयीने बदलायचा असेल तर झोपण्यापूर्वी दररोज रात्री 10 मिनिटे पंचतंत्र किंवा स्वातंत्र्यपूर्व काळाच्या आठवणींसारखे स्टोरी बुक वाचा. हे हळूहळू मन शांत करतं आणि गोळ्या किंवा मग ब्लूटूथ लाटांशिवाय नैसर्गिकरित्या झोप येऊ शकते. काही वृद्धांनी असंही म्हटलं आहे की त्यांनी रात्री नावाच्या 1000 नावांचा जप केला आहे आणि यामुळे मोबाईल फोनवर न जाता मन आत केंद्रित होण्यास मदत झाली आहे. पण आता एका घरगुती सवयीबद्दल बोलूया जी तुमची झोप मजबूत करतेच, पण दररोज सकाळी जास्त प्रयत्न न करता तुमचं पोटही स्वच्छ करते. पुढील सवयीमध्ये त्याबद्दल जाणून घेऊया. फक्त एका चमच्याने शरीर आतून स्वच्छ करणारी पावडर आणि शांत झोप आणते. सवय क्रमांक 5 आहे रात्री 1 चमचा त्रिफळा पावडर. पण जर सकाळी या खास पद्धतीने तुमचं पोट व्यवस्थित स्वच्छ झालं नाही तर लक्षात ठेवा, तुम्हाला कधीही पूर्ण रात्रीची झोप मिळणार नाही. कोल्हापूरमधील 74 वर्षीय डोंगरे काका आहेत आणि त्यांना बद्धकोष्ठतेचा खूप त्रास होत होता. ते दररोज रात्री उठायचे. कधीकधी त्यांचं पोट जड वाटायचं, कधीकधी गॅसेससारखं वाटायचं. हे वृद्धापकाळामध्ये एक सामान्य घटना आहे, पण प्रत्यक्षात ती फक्त एक छोटीशी चूक होती. औषध बदलून ते कंटाळले होते. एके दिवशी कोणीतरी जेवणानंतर 1 चमचा त्रिफळा पावडर घेण्याचा सल्ला त्यांना दिला. ते काम करते का हे बघा, असं डोंगरे काकांना सांगितलं. आता डोंगरे काकांनी संकोचाने थोडीशी सुरुवात केली, परंतु पहिल्याच आठवड्यामध्ये त्यांनी ते घेण्यास सुरुवात केली. आता ते झोपेच्या मध्यभागी जागे होत नाहीत. त्यांचं पोट मशीनने धुतल्यासारखं स्वच्छ वाटतं. आता तुम्ही असा विचार करत असाल की त्रिफळा फक्त पोट साफ करण्यासाठी आहे का, त्याचा झोपेशी काय संबंध आहे? तर ऐका, त्रिफळा हा आयुर्वेदिक सूत्र आहे ज्यामध्ये मायरोबलन, भेडा आणि आवळा असतो. हे तिन्ही घटक शरीराची पचनसंस्था सुधारण्यासाठी, आतडे स्वच्छ करण्यासाठी आणि यकृताला विषमुक्त करण्यासाठी एकत्र काम करतात. दिवसातून दोनदा ते सेवन केल्याने गॅस, आम्लता आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो, ज्यामुळे रात्रीच्या वेळी वारंवार झोपेचा त्रास कमी होतो. आयुष मंत्रालयाच्या मते रात्री त्रिफळा पावडर घेण्यास सुरुवात करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना झोपेच्या खोलीत 36% सुधारणा आणि पोटाच्या समस्यांमध्ये 59% घट झाल्याचे अनुभव आले. आता सांगा, तुम्ही कधी त्रिफळा वापरला आहे का? जर तुम्ही आधीच त्रिफळा पावडर वापरत असाल तर कमेंट बॉक्समध्ये एक टाईप करा आणि जर तुम्ही घेत नसाल आणि आता ते घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये इतरांना प्रेरणा देतील असं काहीतरी टाईप करा. हा व्हिडिओ आरोग्य अभियान आहे आणि त्याच्यामुळे नक्की काय केलं पाहिजे हे इतरांनासुद्धा समजेल. त्रिफळा प्रभावी बनवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे पतंजली, डाबर किंवा स्थानिक डॉक्टर यासारख्या विश्वसनीय ब्रँडकडून शुद्ध त्रिफळा पावडर खरेदी करा. दुसरी गोष्ट म्हणजे दररोज रात्री जेवणानंतर 30 ते 45 मिनिटे एक ग्लास कोमट पाण्यासोबत 1 चमचा त्रिफळा पावडर घ्या. रात्री जेवणानंतर 30 ते 45 मिनिटांनंतर. तिसरी पायरी आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते रात्रभर पाण्यात भिजवू शकता आणि नंतर ते गाळून सकाळीसुद्धा पिऊ शकता. तथापि रात्री ते सेवन केल्याने झोप सुधारते. चौथी पायरी आहे, सुरुवातीला तुम्हाला पोट किंचित फुगणं किंवा सैलपणा जाणवू शकतो. हे विषारी पदार्थ काढून टाकण्याचं लक्षण आहे, काळजी करू नका. पाचवी पायरी आहे, जर तुम्हाला मधुमेह असेल तर पावडरमध्ये एक चिमूटभर बडीशेप पावडर टाकल्याने त्याला गोड चव येईल आणि पचनसुद्धा सुधारेल. बोनस टिप अशी आहे, जर तुम्हाला त्रिफळा खाल्ल्यानंतर 2 ते 3 मिनिटे किंवा 15 मिनिटे खोल श्वास घेण्याचा व्यायाम करायचा आहे, यामुळे पचन सुधारतं आणि शरीर आरामदायी स्थितीमध्ये येण्यास सुद्धा मदत होते. आणखी एक खास टीप आहे, त्रिफळा खाल्ल्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये साठवलेलं पाणी पिण्यास सुरुवात करा. ते आतड्यांतील जळजळ, त्वचेची ॲलर्जी आणि पोटाचा अल्सरसुद्धा बरं करण्यास देखील मदत करते. आता कल्पना करा की जर एक चमचा त्रिफळा तुमचं पोट साफ आणि पोट झोपसुद्धा नियंत्रित करू शकते, तर जर तुम्ही एकाच वेळी या 5 सवयी स्वीकारल्या तर काय होईल? आता आपण एका सत्य घटनेकडे वळतोय, जिथे एका वृद्ध माणसाने या सवयींचा वापर करून ICUमधून सुद्धा आपलं जीवन पुन्हा जिवंत केलं आहे. महाराष्ट्रातीलच एक लहानशा गावामध्ये राहणारे 81 वर्षीय लक्ष्मण काका एक शेतकरी आहेत आणि त्यांचं जीवन साधं आहे. पण वय 75 ओलांडताच त्यांना रात्री झोपेचा त्रास व्हायला लागला. अशावेळी अशक्तपणा, पोटदुखी आणि थकवा यांनी त्यांनी म्हातारपणामुळे झालं असं समजून घेतलं. एका रात्री त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्यांचा रक्तदाब अचानक कमी झाला. त्यांचं कुटुंब खूप घाबरलं. त्यांना ICUमध्ये दाखल करावं लागलं आणि 3 दिवस ऑक्सिजनसुद्धा लावावा लागला. डॉक्टरांनी विचारलं, तुम्हाला नीट झोप येते का? तर काकांनी सांगितलं, मी रात्री 4 वेळा उठतो, मला अजिबात झोपच येत नाही. एका तरुण डॉक्टरने सांगितलं, तुम्हाला औषधांपेक्षा रात्रीच्या चांगल्या सवयींची जास्त गरज आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांनी त्याची संपूर्ण दिनचर्या त्यांची बदलून टाकली. कोमट पाण्यामध्ये पाय भिजवणं सुरू केलं, त्रिफळा घेण्यास सुरुवात केली, मोबाईल फोन दूर ठेवणं सुरू केलं. फक्त 6 महिन्यांमध्ये फरक इतका मोठा झाला की त्यांची 55 वर्षांची मुलगी म्हणाली, बाबा पूर्वीपेक्षा जास्त ताजे तुम्ही वाटतात. आज ते दररोज सकाळी शेतात फिरतात आणि म्हणतात, मी पुन्हा तरुण झालो आहे. आता विचार करा, आज रात्री तुम्ही यापैकी कोणती सवय सुरू करू शकता? कोमट पाण्यात पाय भिजवणं, हळदीचं दूध पिणं, 4 ते 7 श्वास घेण्याची पद्धत अवलंबणं, मोबाईल फोन दूर ठेवणं किंवा त्रिफळा पावडर घेणं. फक्त एक सवय देखील तुमची झोप, पोट आणि मन सुधारू शकते. कृपया हा व्हिडिओ तुमच्या पालकांसोबत, आजी आजोबांसोबत आणि दररोज रात्री अस्वस्थ असलेल्या कोणत्याही ज्येष्ठ नागरिकांसोबत नक्की शेअर करा. त्याचबरोबर खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. मी कोणती एक सवय सुरू करत आहे, जेणेकरून तुम्ही कोणती सवय निवडत आहात हे मला सुद्धा कळेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.